सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. यावर्षी दोन हजार चोवीसला संक्रांत कोणत्या रंगावर आलेली आहे, म्हणजेच कोणत्या रंगाचे वस्त्र साडी यावर्षी आपल्याला परिधान करायची नाही, घालायची नाही. तसेच या दिवशी कोणत्या रंगाची साडी वस्त्र परिधान करायचे आहे आपल्याला. नवी नवरी असेल तर तिने कोणत्या रंगाची साडी यावर्षी दोन हजार चोवीसला परिधान करायची आहे, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जानेवारीत म्हणजे इंग्रजी वर्षातील पहिला वहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि मराठी महिन्यांप्रमाणे हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यात हा सण साजरा केला जातो. पौष महिन्यात सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती सण साजरा केला जातो. संक्रांती ही देवी दुसरी तिसरी कुणी नाही तर आई जगदंबेचंच रूप आहे. या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर आणि निसासूर अशा दोन राक्षसांचा वध केला, म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखतात. ही देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून विराजमान होऊन येत असते. संक्रांती देवीच्या हातात दरवर्षी वेगवेगळे शस्त्र असतात. वेगवेगळ्या रंगाची साडी वस्त्र परिधान केलेली असते, नेसलेली असते देवी. दरवर्षी देवीचे वाहन बदलते, शस्त्र बदलते आणि वस्त्रांचा रंगसुद्धा बदलतो. प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांतीमध्ये होत असतो. संक्रांती देवी दरवर्षी एक वेगळं रूप धारण करून येत असते. तर दरवर्षी देवी संक्रांती ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेली असते ते वस्त्र संक्रांतीच्या दिवशी आपण सर्वांनी घालू नये, परिधान करू नये असे म्हटले जाते शास्त्रानुसार. मकर संक्रांतीनंतर हवामानात थोडाफार बदल होऊ लागतो. थंडी थो थोडी थोडी कमी होऊ लागते, हवेतील गारवा कमी होऊ लागतो आणि वसंत ऋतूचे आगमन होते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून उत्तरायण चालू होते. म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती फिरते तेव्हा वर्षातील काही भाग सूर्य पृथ्वीच्या उत्तरेकडे थोडासा झुकलेला असतो आणि उरलेला वेळ सूर्य थोडासा दक्षिणेकडे झुकलेला दिसतो. या प्रक्रियेलाच उत्तरायण आणि दक्षिणायन असे म्हटले जाते. संक्रांतीच्या दिवसापासून दिवस तिळा तिळाने थोडा थोडा हळूहळू मोठा होत जातो. रात्रही थोडी थोडी तिळा तिळाने लहान होत जाते. संक्रांतीच्या आधी दिवस लहान व रात्र मोठी असते. संक्रांतीनंतर दिवस मोठा व रात्र लहान होत जाते. तसेच मग मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान, जप दोन्ही गोष्टींना दोन्ही तिन्ही गोष्टींना खूप महत्त्व आहे.
पवित्र नदीमध्ये या दिवशी स्नान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सूर्यदेवाचा आशीर्वाद आपणास मिळतो. या दिवशी दान के केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, पुण्यप्राप्ती आपल्याला मिळते. या दिवशी सूर्यदेवांची पूजा, अर्घ देणे खूप शुभ मानले जाते. प्रत्येकाने या दिवशी ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः मंत्र जपत सूर्यदेवांना अर्घ द्या. अगदी तुमचे लहान लेकरं असतील, मी म्हणेल छोटासा लोटा भरून पाणी त्यांना द्या आणि त्यांनासुद्धा आपली भारतीय संस्कृती शिकायला आत ह्या मकर संक्रांतीपासूनच सुरुवात करा. लहानसा त्यां त्यांच्यासाठी कमंडलूसारखा अगदी छोटासा लोटा पाणी भरून त्यांच्या हातात द्या आणि सूर्यदेवांना अर्घ देण्यासाठी मकर संक्रांतीपासून मुलांनासुद्धा शिकवण द्या आपल्या भारतीय संस्कृतीची. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने जे वस्त्र, ज्या रंगाचे वस्त्र घातलेले असेल त्या रंगाचे वस्त्र घालू नये असे म्हटले जाते. दरवर्षी देवी वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालून येत असते, वस्त्र नेसून येत असते, म्हणून त्या रंगाचे कपडे घालू नये असे म्हणून आपण पूर्वपार ऐकत आलेलो आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालावे. या दिवशी काळा रंग अतिशय शुभ मानला जातो. पण यावर्षी विशेष योगायोग म्हणजे यावर्षी दोन हजार चोवीसला संक्रांत देवीने काळ्या रंगाचेच वस्त्र परिधान केलेले आहे. तर आपण हा रंग वर्ज्य करायचा का, असा प्रश्न प्रत्येकाला, माझ्या प्रत्येक मैत्रिणीला पडलेलाच असेल हा प्रश्न. आपल्या हिंदू धर्मात सणावाराला काळा रंग अशुभ मानला जातो, आपण घालत नाही. मात्र मकर संक्रांतीला काळे कपडे आवर्जून परिधान करत असतो आपण, कारण मकर संक्रांती ही थंडीत येते आणि काळा रंग आपल्या शरीराला ऊब देतो, गरमी निर्माण करून देतो. पण यावर्षी संक्रांती देवीनेच काळे कपडे वस्त्र घातलेले आहे, म्हणजे यावर्षी संक्रांत ही काळ्या रंगावर आलेली आहे. आणि आपल्याकडे पूर्वीपासून अशी परंपराच आहे की संक्रांती देवीने ज्या रंगाचे कपडे वस्त्र परिधान केले असेल त्या वर्षी त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू नये, वर्ज्य करावे. आपण पूर्वीपासून ज्या रंगावर संक्रांत आलेली आहे त्या रंगाचे वस्त्र आपण घालत नाही, म्हणून यावर्षी काळा रंग वर्ज्य मानला गेला आहे. पण आपण आजपर्यंत परंपरेनुसार मकर मकर संक्रांतीला काळ्या रंगाचेच कपडे घालत आलेलो आहे. तर बऱ्याच जणांना ही अंधश्रद्धा वाटत असेल, त्यांनी कोणताही नियम न पाळता काळा रंग आनंदाने घालू शकता. पण आपल्या हिंदू धर्मातील चालीरीती परंपरेनुसार दरवर्षी संक्रांती देवी ज्या रंगावर येत असते तो रंग वर्ज्य मानतो आपण. पण मला असे वाटते, जरी स्त्रियांनी काळी साडी नाही घातली तरी सौभाग्यशाली रंगाच्या साड्या, गडद रंगाच्या साड्या त्यांनी अवश्य नेसाव्या. आणि त्याचबरोबर काचेच्या बांगड्या आठवणीने स्त्रियांनी या दिवशी नवीन बांगड्या भरायच्या आहे. त्यात हिरव्या, लाल, मरून रंगाच्या, पिवळा, मोरपिशी, तुम्हाला जो गडद कलर आवडत असेल बांगड्यांमध्ये, साड्यांमध्ये तो अवश्य परिधान करा तुम्ही. ह्या रंगाच्या बांगड्या स्त्रियांनी हातात भरा. त्याचबरोबर नवीन लग्न झालेल्या स्त्रियांनी लाल, पिवळा, हिरवा, मोरपिशी, नारंगी, निळा ह्या रंगाच्या साड्या अवश्य आपल्या परिधान करा. काळ्या रंगाच्या कपड्यांवर, साडीवर जर इतर रंगाची डिझाईन, ठिपके असेल तर मी म्हणेल मकर संक्रांतीला आवर्जून काळ्या रंगाची साडी, कपडे अवश्य घाला. नव्या नवरीला जर पहिली संक्रांती आहे म्हणून काळीच साडी घालायची असेल तर काळ्या रंगाच्या साडीवर, ड्रेसवर इतर रंगाची डिझाईन, ठिपके असतील तर मी म्हणेन आवर्जून काळा रंग तुम्ही परिधान करा. आपली परंपरा आहे की आपण मकर संक्रांतीला वर्षातील एक दिवस असा असतो की आपण मकर संक्रांतीला काळा रंग आवर्जून परिधान करतो. मग आपल्या चालीरीती का म्हणून मोडायच्या? देवी आई तसं काहीही म्हणत नाही की तुम्ही हा रंग वापरू नका, तो रंग वापरू नका. आपल्या मनाला आवडेल तोच रंग तुम्ही त्या दिवशी घाला. आणि आपली परंपरा आहे की मकर संक्रांतीला आपण काळा रंग आवर्जून घालतो, पण पूर्ण प्लेन काळा रंग आपल्याला घालायचा नाही. त्यावर काळ्या रंगावर, ड्रेसवर, साडीवर, शर्ट, माणसं पुरुष मंडळी शर्ट घालत असतील त्यावर थोडीशी इतर रंगाची डिझाईन असेल, ठिपके असतील तर आवर्जून काळा रंग तुम्ही मकर संक्रांतीला ह्या वर्षी दोन हजार चोवीसच्या मकर संक्रांतीला आवर्जून काळा रंग परिधान करू शकता. काळ्या रंगावर पांढऱ्या हलव्याचे दागिने उठून दिसतात. हीच खरी मकर संक्रांतीची ओळख आहे. दरवर्षीप्रमाणेच तुम्ही याही वर्षी दोन हजार चोवीसच्या मकर संक्रांतीला आनंदाने काळी साडी, कपडे घालू शकता. फक्त त्यावर कुठल्या तरी इतर रंगाची डिझाईन असेल तर चांगले. प्लेन काळे अजिबात घालू नका, वर्ज्य करा. मी म्हणेन आपली परंपरा चालू आहे ना, तीच चालू ठेवायची आपल्याला. आपण त्या परंपरेला उल्लंघन उल्लंघन करायचं नाही आपल्याला त्या परंपरेचं. प्लेन काळी साडी, प्लेन काळे कपडे अजिबात या दिवशी घालू नका, वर्ज्य करा. जर डिझायनर साडी असेल त्यावर काहीतरी इतर रंगाची डिझाईन असेल, ठिपके असेल शर्टावर, ड्रेसवर, साडीवर तर आनंदाने घाला. डिझाईनची काळी साडी, ड्रेस, शर्ट, पॅन्ट सर्व परिधान तुम्ही करू शकता. अजिबात वर्ज्य करू नका. फक्त प्लेन साडी असेल, शर्ट असेल, ड्रेस असेल काळ्या रंगाचा प्लेन, तो अजिबात घालू नका, वर्ज्य करा. पण त्यावर डिझाईन असेल इतर रंगाची मग मस्त आनंदाने घाला. आपण महिला आपल्या पतीला वाईट दृष्ट कुणाची कधीच लागायला नको म्हणून आपण पती पत्नीच्या नात्याची सर्वात मोठी खूण निशाणी म्हणजे मंगळसूत्र. मंगळसूत्र त्यात तर आवर्जून सोन्याच्या मण्यांमध्ये आपण काळे मणी घालतो आणि तेच मंगळसूत्र शुभ पवित्र मानलं जातं. आई आपल्या लेकराला रोज वाईट दृष्टपासून रक्षणासाठी आपल्या बाळाला काजळाचा मोठा टिळा कपाळी लावत असते, गालावर लावते, हातावर, पायावर. रोज दोन्ही वेळी सकाळ संध्याकाळ आई आपल्या लेकराला काजळाचा काळ्या रंगाचा टिळा लावत असते, टिक्का लावत असते, कारण आपल्या लेकराचं रक्षण व्हावं म्हणून. असा हा काळा रंग ज्याचे इतके सारे महत्त्व आहे. काळा रंग अजिबात अशुभ नाही. काळा रंग तर असा आहे, या रंगामुळे आपल्याला कधीच कुणाची वाईट दृष्टसुद्धा लागत नाही. आपण पायातसुद्धा आपल्या पायातसुद्धा काळा करदोडा बांधतो, पुरुषांनासुद्धा आपण कमरेला काळा करदोडा बांधतो. तर माझं एवढंच म्हणणं आहे, जरी यावर्षी संक्रांत काळ्या रंगावर आलेली आहे तरी ती अजिबात अशुभ नाही. रंगांचा मी म्हणेल बाऊ करूच नका. तुम्हाला काळा रंग परिधान करायचा आहे ना, आनंदाने करा. फक्त काळा रंग इतर रंगांच्या डिझाईन बरोबर परिधान करा. काळ्या रंगाची साडी घ्या, ड्रेस घ्या, शर्ट घ्या, फक्त त्यावर थोडेसे ठिपके किंवा इतर डिझाईन इतर रंगांची असली पाहिजे. नव्या नवरी असतील, पहिलीच संक्रांत असेल तर मी एवढंच म्हणेल, तुम्ही साडी घेताना अशी साडी घ्या, काळीच घ्या, मी म्हणत नाही काळी नका घेऊ, फक्त त्यावर इतर रंगांची डिझाईन असेल, त्याला काठ इतर रंगाचे असतील, अशी साडी तुम्ही आनंदाने पर परिधान करू शकता. कृपया एवढा नियम तर नव्या नवरीनी स्त्रियांनी अवश्य पाळा. काळा रंग घाला, मी म्हणत नाही घालू नका, वर्ज्य करू नका. ह्या वर्षीसुद्धा आपली जी परंपरा आहे, मकर संक्रांतीला आपण आवर्जून काळा रंग घालतो आणि ह्या वर्षी जरी मकर संक्रांती काळ्या रंगावर आलेली आहे तर माझं एवढंच म्हणणं की संपूर्ण प्लेन काळी साडी, प्लेन काळा शर्ट, प्लेन ड्रे ड्रेस असं घालू नका. त्यावर डिझाईन असेल इतर रंगांची तर तुम्ही आनंदाने हा रंग वापरू शकता. अजिबात वर्ज्य करू नका आणि रंगांचा तर बाऊ करूच नका. छान आनंदाने मकर संक्रांती काळ्या रंगावर छान आनंदाने साजरी करा. धन्यवाद.